नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये जो काही प्रश्न दिले त्याचा आन्सर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, एका निवडणुकीमध्ये 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीमध्ये फक्त दोनच उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवारास एकूण मताच्या 48% मते मिळाली व तो 1100 मतांनी दुसऱ्या उमेदवारांना पराभूत केले. तर निवडणुकीत एकूण किती मतदारांनी भाग घेतला होता किंवा एकूण किती मतदार होते? आता पहा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 8%. आता किती त्या गावची लोकसंख्या किंवा त्या मतदाराची संख्या किती असणार? 100% असणार. किती असणार? 100% असणार. या 100%पैकी 8% जणांनी काय मतदान केलं नाही. 8% जणांनी काय केलं मित्रांनो? मतदान केलं नाही. मग मला सांगा, 8% जणांनी मतदान केलं नाही याचा अर्थ त्या निवडणुकीमध्ये फक्त 92% मतदान झालं. किती? 92% मतदान झालं. आता 100% मतदानापैकी 8% मतदारांनी मतदान केलं नाही म्हणजे त्या निवडणुकीमध्ये 92% मतदान झालं. आता 92% मतदान झाल्याच्यानंतर या निवडणुकीमध्ये फक्त दोनच उमेदवार होते. या निवडणुकीमध्ये फक्त दोन उमेदवार होते. मग दोन उमेदवार जर असतील तर या ठिकाणी एका उमेदवाराला किती मतदान मिळाले? तर विजय उमेदवाराला 48% मते मिळाली. विजय उमेदवाराला किती? 48% मिळाली. मग मला सांगा, 92पैकी विजय उमेदवाराला 48% मते मिळाली याचा अर्थ पराभूत उमेदवाराला 44% मते मिळाली. किती? पराभूत उमेदवाराला 44% मते मिळाली. आता पहा, या 92%पैकी विजय उमेदवाराला 48% मतं मिळालेले आहेत, पराभूत उमेदवाराला 44% मते मिळाली आहेत आणि विजय उमेदवाराने 1100 मतांनी विजय मिळवला. किती? 1100 मतांनी विजय मिळवला. याचा अर्थ 48, 48 आणि 44 याच्यामधला जर फरक जर पाहिला तर किती येणार मित्रांनो? 4%चा. मग 4% बरोबर 1100, 4% बरोबर 1100. पहा, 4% बरोबर 1100. मग एकूण मतदान किती असतं मित्रांनो? 100% असतं. मग 4% बरोबर 1100 तर 100% बरोबर किती? मग तिरपा गुणाकार करा, 1100 गुणाकारामध्ये 100 गुणाकारामध्ये 100 आणि भागाकारामध्ये 4. 4नं जर आपण 100ला भाग जर दिला तर भाग कितीचा जाणार मित्रांनो? 25चा जाणार, कारण की 25 चौक 100, 25चा जाणार. मग 25 गुणाकारामध्ये 2 0 जर गेलं तर पहा, 25 0 0, त्याच्यानंतर 25 0 0, 25 एक 25, 25ला 5 हातचे आले 2, परत 25 एक 25 आणि 25 आणि 2 किती झाले मित्रांनो? 27. 25 आणि 2 किती झाले? 27. याचाच अर्थ त्या निवडणुकीमध्ये किती मतदार होते? तर 27,500 मतदार होते. किती? 27,500 मतदार होते. ऑप्शन कितीमध्ये दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक आपल्याला 2मध्ये दिलेले, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. हा प्रश्न मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षेला वारंवार विचारला जातो, त्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा होता. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.